मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण या व्हिडिओमध्ये आपण शेळीपालन कसं कमीत कमी खर्चात करता येईल आणि करावं आणि केलं पाहिजे हे आपण बघणार आहे. तर आज ह्यो जो आहे ह्यो आमचा शेड, तो आम्ही अत्यंत कमी खर्चामध्ये बनवलेला आहे. आता ह्यो शेड बघा तुम्ही, आम्ही बांबू आणि गोलसरीवरती ह्यो शेड उभा केला आहे. त्याच्यावर आम्ही प्लास्टिकची ताडपत्री टाकलेली आहे आणि शेडला जी जाळी आम्ही यूज केलेली आहे ती बघा, आम्ही डबल जाळी यूज केली आहे. एक थोडीशी लवचिक आहे आणि एक थोडी कठीण आहे. जी कठीण आहे ती अर्धा इंच गाळा असलेली जाळी आहे. आणि बाकी हे करण्यापाठीमागचं कारण असं आहे की बाहेरची कुत्री वगैरे आत येऊन शेळ्यांना त्रास करू नये म्हणून आपण ती ज डबल जाळी वापरलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही फ्लोरिंग बघा त्याचं, ही जे आहे का नाही शहाबादी फरशा आहे त्या, आणि तिकडं जे आहेत त्या आपल्या ब्लॉकच्या फरशा आहेत त्या. हे जे सगळं जेवढं काय दिसतंय ते टोटल आम्ही घरच्या घरी केलेलं आहे. ना कुठले मजूर लावलेत ना कुठले कामगार लावलेत. ह्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की शेळी पालनामध्ये सगळ्यात पहिल्यांदा लोक काय करतात की एकदम असा जबरदस्त आणि महागडा शेड बांधतात. कसं आहे, पहिल्यांदाच लगेच सुरुवातीला गुंतवणूक करायचं म्हटलं की थोडंसं अवघड होतंय. कारण कसं आहे, शेळीपालन हे कसं कासवाच्या गतीनं ह्या शेळीपालनामध्ये प्रगती मिळते. जो माणूस शेळीपालनामध्ये कमीत कमी एक हजार दिवस टिकतोय तो माणूस पुढं प्रॉफिट बनवू शकतो शेळीपालनात. अन्यथा शेळीपालनामध्ये लगेचच सहा महिन्यामध्ये आणि वर्षामध्ये प्रॉफिट होत नाही. हे सगळं मिथ आहे आणि चुकीचं आहे जे कोणी सांगतात त्यांनी काय. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर आता शेळीपालनामध्ये येणाऱ्या चाऱ्याची व्यवस्था, चाऱ्याच्या व्यवस्थेचा असं आहे की आम्ही काय करतोय, चाऱ्यामध्ये आमच्या आजूबाजूला असणारे जे काही झाडं आहेत किंवा आमच्या शेताभोवती जे काही झाडं असतील किंवा बांधावरचं गवत असेल, हे सगळं आम्ही तोडून आणून शेळ्यांना घालतोय. तसंच बाजारामध्ये का नाही, भाजी मार्केटमध्ये आम्ही काय केले, भाजीवाल्यांना सांगून ठेवलंय आणि मक्याचे कणसं जे काय भाजून विकणारे गाडावाले आहेत त्यांना पण सांगून ठेवले. आम्ही काय करतोय, संध्याकाळी मक्याची कणसं जी विकणारी लोकं आहेत त्यांच्याकडून मक्याच्या कणसाची साल घेऊन येतोय आणि भाजीवाल्यांकडनं जी काही राहिलेली शिल्लक भाजी असेल एक चार दोन रुपये दिले की ती देतात. मग त्याच्यामध्ये पत्ताकोबी, फ्लावर किंवा त्यांचा पाला असेल, काकडी, गाजर, मुळा किंवा तुम्हाला सांगतो इतरत्र दुसऱ्या भाज्या, ह्या सगळ्या गोळा करून आम्ही आणतोय आणि त्यांना खाद्यामध्ये देतोय. तसंच आम्ही मोरघास सुद्धा पावसामध्ये, आता कसं पाऊस झाला की आपल्याला बाहेरचा ओला चारा देता येत नाही, त्यासाठी आम्ही मोरघास देतोय. आणि सुक्या चाऱ्याचा आमचा असा आहे की सीझन वाईज जे काय तूर भुसा असेल, ज्वारी भुसा असेल, हरभरा भुसा असेल, ह्यो सीझन वारी आम्ही गोळा करून स्टॉक करून आम्ही आमच्या टेरेसवरती ठेवून टाकतोय. आणि हे जे आहे खुराकाचं, खुराकाचं आम्ही नियोजन असं करतोय की शेतकऱ्याकडे जाऊन आपलं हा हे असेल आपलं म्हणजे मक्यात मका असेल किंवा हरभरा असतील किंवा इतरत्र ज्वारी, गहू, बाजरी, त्याचं जे काय काड निघतोय ह्यो सगळा काड आम्ही गोळा करून काय करतोय तेच खुराकामध्ये देतोय. जेणेकरून कसं शेळीपालनामध्ये खुराकाचा पण महत्त्वाचा रोल आहे, त्यामुळे खुराक बी देणं गरजेचं आहे. हे आपलं असं नियोजन आहे. तसंच आपलं कसं आहे की आपण ह्या शेळ्यांना शेडमध्ये रात्री थंडी किंवा बाहेरचं वारं असेल किंवा एखाद्या वेळेला मोठा पाऊस झाला तर तो पाऊस लागू नये म्हणून एक छोटीशी सिस्टम केलेली आहे. कसं आहे, छोट्या छोट्या गोष्टी शेळी पालनामध्ये महत्त्वाचा रोल करणारे असते. त्याच्यात तुम्हाला मी आता दाखवतो की ही जे शेडनेट आहे आपण काय करतोय, रात्री खाली सोडतोय, सकाळी शेड उघडताना आपण ही वर असं बांधून घेतोय आणि रात्री झोपताना ही आपण असं खाली सोडतोय. त्याच्यामुळं होतंय काय की बाहेरचा थंड वारा असेल किंवा एखाद्या वेळेला मोठा जर पाऊस झाला तर पावसाचे थेंब असतील हे आतमध्ये जाऊन शेळ्यांना वगैरे त्रास होत नाही किंवा गारवा लागत नाही, म्हणून हे आपण अशी सिस्टम केलेली आहे. आणि हे असं आपण झाकून टाकतो. आणि ह्या बाजूला पण ह्या बाजूला पण आपण तशीच सिस्टम केलेली आहे. हे आपण ह्या अशा पद्धतीने आपला शेड आणि चाऱ्याचं नियोजन कमीत कमी खर्चामध्ये आपण करतोय. जे बी कोणी आपले शेतकरी मायबाप असतील किंवा होत करून मुलं मुली माझे बहीण भाऊ असतील त्यांनी शेळी पालनाची सुरुवात ही अशा पद्धतीनं कमीत कमी खर्चामध्ये शेड बांधावा आणि कमीत कमी खर्चामध्ये शेळ्यांच्या चाऱ्याची व्यवस्था करून शेळी पालन करावं, तरच आपण पुढे जाऊन आपण प्रॉफिटमध्ये जाणार आहे. अन्यथा एकाच वेळेला जर करता आपण मोठी गुंतवणूक केलो तर त्याच्यामधनं आपल्याला ती सगळा खर्च काढून प्रॉफिटमध्ये जायला वेळ लागतोय. आणि होतंय असं की वेळ द्यायला लागला की परत माणूस डिस्टर्ब होऊन शेळी पालन बंद पडतंय. ह्याच्यामुळं कमीत कमी खर्चामध्ये आणि जी काही साधनं आहेत ती साधनं त्या वस्तू वापरूनच आपण शेड असेल ह्यो तयार करावा आणि थोडंसं त्रास घेऊन इकडं तिकडं जाऊन थोडंसं चारा पाणी वैरण गोळा करून आपण आपली जनावरं जगवावी.